नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे.
गोंदियात सर्वात मोठा आदिवासी दिन सोहळा, 5000हून अधिक बांधवांची हजेरी. चिचगड गोंदिया जिल्ह्याच्या इतिहासातील सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन सोहळा चिचगड येथील गोंडवाना गोटूल येथे मोठ्या उत्साहात पार पडला. गोंडवाना समाज सुधारक मंडळ फुटाणा चिचगड यांच्या वतीने 9 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित या भव्य कार्यक्रमात जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या 5000हून अधिक आदिवासी बांधवांनी हजेरी लावली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमदार संजय पुराम यांनी भूषवले, तर माजी आमदार देवराम होडी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पूर्व महिला बालकल्याण सभापती सविताताई पुराम, उपविभागीय अधिकारी कविता गायकवाड, आदिवासी प्रकल्प अधिकारी उमेद काशीद, राजकुमार पुराम, रमेश ताराम, देवरी पंचायत समिती सभापती अनिल बिसेन, पूर्व सभापती अंबिकाताई बंजार, संजू युईके आणि टिकेश बोपचे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात वाजत गाजत निघालेल्या भव्य रॅलीने झाली. या रॅलीत धरती आबा बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले आणि संविधान रचयिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आदराने अभिवादन करण्यात आले. या सोहळ्यादरम्यान गोंडवाना गोटुल चिचगड येथे 45 लाख रुपये किमतीच्या इमारत, चावडी आणि परिसरातील गट्टू लावण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या कामांच्या पूर्णतेचा आनंदही यावेळी व्यक्त करण्यात आला. आमदार संजय पुराम आणि माजी आमदार देवराम होडी यांनी आपल्या भाषणातून आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी नेहमी कार्यरत राहण्याचा संकल्प बोलून दाखवला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांसाठी भोजन व्यवस्था करण्यात आली होती. विशेष म्हणजे आमदार संजय पुराम आणि सविताताई पुराम यांनी स्वतः भोजन वाटप करून उपस्थितांचे मन जिंकले. हा भव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी गोंडवाना समाज सुधारक मंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. संपूर्ण कार्यक्रमात आदिवासी समाजातील ऐक्य, उत्साह आणि अस्मितेचा झंकार स्पष्टपणे जाणवत होता.
या आपल्या गावामध्ये आदिवासी समाजाच्या वतीनं 5000 लोक आलेले होते. हेच आदिवासी जागतिक दिनानिमित्त आणि आपल्याला या ठिकाणी पूर्ण आदिवासी समाज, या देवरी तालुक्यातील चिचगड परिसरातील संपूर्ण समाज या ठिकाणी आला. तर मला उद्घाटक ठेवलं त्याबद्दल त्या परिसरातील सर्व आपल्या गोंड समाजाच्या अध्यक्षांना मी अभिनंदन करतो. आपण या ठिकाणी सर्व आदिवासी समाज पाच पंचसूत्री ज्या संघटनेला 100 वर्ष झाले, त्या संघटनेला जगासाठी देशासाठी पाच पंचसूत्र दिलेले आहेत. त्या पंचसूत्राच्या आधाराने आमचा आदिवासी समाजाचे 45 जमाती समजा त्याचा स्वीकार करून अंमलबजावणी केलं तर येणाऱ्या 5-10 वर्षात आमचा आदिवासी समाजाचा संपूर्ण विकास होऊन आत्मनिर्भर होईल आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या 2047चा भारत बनवण्यासाठी आमचा आदिवासी समाजांना सुद्धा पाच पंचसूत्री स्वीकारले पाहिजे आणि त्यानुसार आज आपण या ठिकाणी मार्गदर्शन केलं म्हणून त्यांचं मी मनपूर्वक आमच्या आयोजकाचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
गोंडवाना गोंड समिती फुटाण्याच्या वतीने चिचगड गोटुल या ठिकाणी जागतिक आदिवासी दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला. सर्वप्रथम हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव या गोटुलमध्ये उपस्थित झाले. त्यानंतर चिचगडमध्ये रॅली काढण्यात आली. सर्वप्रथम क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा यांना माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा वंदन करण्यात आले आणि तदनंतर या रॅलीचे रूपांतर गोटुलमध्ये सभेमध्ये झाले आणि आज या सभेच्या माध्यमातून समस्त आदिवासी समाजाला प्रबोधन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी विशेषतः गडचिरोली जिल्ह्याचे माजी आमदार आदरणीय डॉक्टर देवराम होळी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. विशेष म्हणजे आजचा जो जागतिक आदिवासी दिवसचा जो कार्यक्रम आहे तो खूप मोठ्या उत्साहात, थाटामाटात, नाचत गाजत आणि हजारोंच्या संख्येने पहिल्यांदाच गोंडवाना गोंड समिती फुटाण्याच्या वतीने 5000च्या वर या ठिकाणी आदिवासी समाज, हलबी समाज, गोंड समाज, कवर समाज, थुरगोंड समाज, राजगोंड समाज हा सर्व समाज या ठिकाणी एकत्र झाला. आणि आज खऱ्या अर्थानं या गोटुलमध्ये जी मागणी केली होती, या गोटुलचे गोंडवाना समितीचे अध्यक्ष प्रकाशजी सलामे यांनी जी मागणी केली होती त्या मागणीनुसार आज तुम्ही जे पाहून राहिले हे सभागृह या ठिकाणी बांधण्यात आला. जवळपास 45 लक्ष रुपये या ग्राउंडमध्ये खर्च करण्यात आला. गट्टू लावण्यात आले, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली, पंप लावण्यात आला, महिलांसाठी संडास बाथरूमची ह्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आणि येणाऱ्या काळात याच गोटुलमध्ये विद्यार्थ्यांना वाचनालयाची पण व्यवस्था करण्यात येणार आहे आणि भविष्यामध्ये या गोंडवाना गोटुल समितीच्या माध्यमातून आदिवासी मुला मुलींचे सामूहिक विवाह सोहळे देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. संपूर्ण समाजाने मोठ्यात मोठा या ठिकाणी उत्सव व्हावा आणि ह्या उत्सवामध्ये आपला सर्व समाज बांधव एकत्रित यावं अशा प्रकारचा ठराव या गोंडवाना गोटुल समितीच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे.